कोथिंबीर वडीसाठी मी इथे एक जुडी kothimbir घेतलेली आहे. ती मी स्वच्छ निवडून धुवून फॅनखाली एक तासभर तिला सुकवलेली आहे आणि मग मी इथे तिला बारीक चिरून ठेवलेली आहे. आता सगळ्यात आधी यामध्ये मी एक टेबलस्पून गव्हाचं पीठ टाकणार आहे, एक टेबलस्पून तांदळाचं पीठ टाकायचं आहे, एक ते दीड टीस्पून धने जिरे पावडर, एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टीस्पून आमचूर पावडर, एक टीस्पून गूळ पावडर, चवीनुसार मीठ, एक सात ते आठ हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं यांची पेस्ट मी इथे केलेली आहे. ही मी आता यामध्ये टाकलेली आहे आणि डाळीचं पीठ टाकायचं आहे. आत्ता मी इथे दोन टेबलस्पून पीठ टाकत आहे. जर गरज वाटली तर आपण पुन्हा थोडंसं पीठ ॲड करणार आहोत. आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये मी अगदी चिमूटभर सोडा टाकणार आहे. सोड्याचं प्रमाण खूप जास्त झालं तर वड्या ह्या खूप जास्त खुसखुशीत होतात आणि मग त्या तुटतात, त्याच्यामुळे अगदी चिमूटभर म्हणजे चिमूटभरच सोडा टाकायचा आहे. आता मी पुन्हा अजून एक दोन चमचे यामध्ये डाळीचं पीठ ॲड करत आहे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला ह्याचा एक छान असा गोळा बनवायचा आहे. जर गरज वाटली तर पाण्याचा हात थोडासा घ्यायचा आहे. स्वतः हा गोळा रेडी झालेला आहे. आता याचे मी दोन पार्ट करणार आहे आणि व्यवस्थित मळून हे अशा प्रकारे आपण ह्याची एक वडी तयार करणार आहोत. आता या वड्या माझ्या रेडी आहेत. आता मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि सगळ्या बाजूनी आता हे तेल लावून घ्यायचं आहे. या कुकरच्या भांड्यामध्ये आपण या वड्या ठेवून त्यांना चार शिट्ट्या घेणार आहोत आणि त्या व्यवस्थित चार शिट्ट्यांमध्ये उकडतात. स्वतः या वड्या उकडलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी गारही झालेल्या आहेत. आता सगळ्यात आधी चाकूला मी या प्रकारे तेल लावलेलं आहे आणि मग आपण या वड्या पाडून घेणार आहोत. आमचूर पावडर टाकल्यामुळे ह्या वड्यांना खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे अशा प्रकारे नक्की करून बघा. गरम गरमच तळता तळताच आमच्याकडे संपतात, खूप भारी होतात ह्या वड्या.
सो अशा प्रकारे ह्या वड्या मी आता सगळ्या करून घेते. आणि एका साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण ह्या शॅलो फ्राय करणार आहोत. डीप फ्राय केल्या तरी पण चालतात, पण शॅलो फ्राय करूनसुद्धा ह्या छान खुसखुशीत आणि क्रिस्पी होतात. त्याच्यामुळे मी आता इथे शॅलो फ्राय करत आहे. एका साईडनी पलटी केल्यानंतर पुन्हा आपण थोडंसं तेल टाकायचं आहे आणि खालच्या साईडनी भाजून घ्यायचे आहेत. सो आता ह्या अशा प्रकारे भाजल्यानंतर आपल्या ह्या कोथिंबीर वड्या रेडी आहेत. मस्त सॉसबरोबर गरम गरम खायला द्या, खूप आवडीने सगळे खातात. नक्की ट्राय करा.